चीनमधील शांघाई शहरात गजबजलेल्या चौकातील रस्ता अचानक खचला आणि तिथे पुढे असं काही तयार झालं पाहून लोक पळाले. विश्वास बसेनासा झाला. हळूहळू भयंकर प्रकार घडत होता. मीडिया नुसार मिनहांग जिल्ह्यातील किक्सिन रोड या लियान रोडच्या जंक्शनवर ही घटना घडली, जिथं जियामिन मेट्रो लाईनसाठी जमिनीखाली मोठं खोदकाम सुरू होते. बुधवारी अचानक मेट्रो स्टेशनच्या बांधकामाच्या ठिकाणी गळती झाली आणि त्यामुळे रस्त्याचा एक मोठा भाग बघता बघता जमिनीच्या पोटात गडप झाला. रस्ता खचताना आसपासच्या काही गोष्टीही त्या खड्ड्यात कोसळल्या. सुदैवाने ज्यावेळी हा रस्ता खचला त्या क्षणी तिथे कोणतंही वाहन किंवा पादचारी नव्हते. स्थानिक प्रशासनाने सांगितले की या दुर्घटनेत कोणाचाही मृत्यू झालेला नाही. शांघायमध्ये अशा प्रकारे जमीन खचण्याचे प्रकार वारंवार घडतात. तज्ज्ञांच्या मते शांघाईची जमीन ही नद्यांची वाहून आणलेल्या गाळांनी बनलेली आहे, जी खूप मऊ असते. जमिनीखालच्या पाण्याचा अतिवापर केल्यामुळे जमिनीची खाली पोकळी निर्माण झाली आहे. वीस दोन हजार तेवीस दरम्यान चीनमध्ये झालेल्या बहात्तर टक्के अशा घटनांमध्ये मानवी उपक्रम, निकृष्ट दर्जाचं बांधकाम आणि पाईपलाईन मधील बिघाड ही प्रमुख कारणे आहेत.